marathi media 1 मध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज फेस टू फेस आपण बोलणार आहोत. फेस टू फेस कुणाशी बोलणार आहोत तर पुणे महानगरपालिकेवर पहिल्यांदाच आम आदमी पार्टीचा झेंडा फडकणार आहे आणि त्याच्यासाठी या ठिकाणी sushil bobade आणि तांबे साहेब उमेदवार म्हणून उभे राहिले आहेत. तर थोडक्यात आज त्याच्याशी आपण चर्चा करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा sushil bobade साहेब, मी तुम्हाला विचारतोय, आज तुमचा शेवटचा दिवस होता, 3 वाजता फॉर्म भरण्याची तारीख संपलेली होती, आज 30 तारीख, आज तुम्ही फॉर्म भरलाय.
बरोबर.
सगळ्यात पहिल्यांदा एक सांगा की बरीचशी लोक असं म्हणतात की फॉर्म मध्ये खूप किचकटपणा केलेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया होती?
नाही, अगदी म्हणजे असं सांगायला जातं की हा जो किचकट जो फॉर्म आहे ना, की एक उच्चवर्गीय एखादा वकील करण्याची गरज असल्यासारखा त्यांनी या पद्धतीचं केलंय. कारण घरातल्या पूर्वीची प्रॉपर्टी आणि आत्ताची प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन लिहिणं, परत त्याचे नंबर्स टाकणे, परत खातेदारावरचे ते असणारे त्याचे टाईम आणि काही ज्यांनी टॅक्सेशन भरलेले इन्कम टॅक्स त्यांचे बरोबर त्या आकडेवारी तिथं जुळली पाहिजे, अशा सगळ्या पद्धतीचं त्यांनी ते हे काम केलेलं आहे. त्या वेळेवरती कास्ट सर्टिफिकेट जे ते लागतंय त्या संदर्भात म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी एखाद्या घरात जर असली तरी त्याला व्हॅल्यू न देता तुम्हाला पुन्हा त्यांना त्याला करायला लावतात. म्हणजे ही सगळ्यात खेळी लावलेली आहे.
मित्रांनो, खरं तर खूप कॅन्डिडेट्स, खूप उमेदवार जे आहे त्यांचं हे म्हणणंच आहे की फॉर्म जो होता खूप किचकट केलेला आहे, परंतु असो, ज्या लोकांना फॉर्म भरता आला त्यांनी फॉर्म भरलेलाच आहे. आता तुमचं पुढचं विजन काय सर?
आमचं पुढचं विजन एक आहे, महापालिकेमध्ये एक प्रामाणिक सत्तेमध्ये काम करायचं आणि हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महापालिका आहेत त्यासुद्धा आम्ही पुरेपूर आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून या ठिकाणची जी दिल्ली व्यवस्था असू द्या, पंजाबची व्यवस्था असू द्या, ज्या केजरीवाल साहेबांनी केलेलं आहे, भगवंत मान साहेबांनी केलेलं आहे, तेच धोरण घेऊन आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. शिक्षण, आरोग्य, महिलांकरता बस सुविधा मोफत या आपण, आणि ज्या शासकीय ठिकाणी जे पैसे जिथं लागतात आणि जिथं लूटमार होते त्या ठिकाणी ते बंद करणे, बरेचसे महापालिकेतले कामं जे असतात ती सुद्धा करण्यासाठी आपण पूर्ण सज्ज आहोत.
मित्रांनो, असे अनेक प्रश्न आहेत जे पुण्यामध्ये भेडसावत आहेत आणि त्याच प्रश्नापैकी या ठिकाणी आता sushil bobade साहेबांनी तर सांगितलेलं आहे की या प्रश्नावर ते नक्कीच फोकस करतील. परंतु एक गोष्ट मी प्रकर्षाने सांगेल की यावेळेस पहिल्यांदाच महानगरपालिकेची निवडणूक आम आदमी पार्टी लढवत आहे आणि पुणे शहरातून किमान 70 जागा तुम्ही लढत आहात.
हो हो.
तर त्याच्यापैकीच आणखीन एक उमेदवार जे कर्वेनगर भागामधून हे उमेदवार लढत आहेत, तांबे सर. तांबे सर नमस्कार. सर, तुम्ही फॉर्म भरला आज आणि काय अपेक्षा आहे आता तुमची?
नमस्कार, मी anand urfa bandu tambe. माझं जन्मस्थान कर्मस्थान कर्वेनगर आहे आणि आमच्या प्रभागाचं नावसुद्धा हिंगणे होम कॉलनी कर्वेनगर प्रभाग क्रमांक 30 आहे.
सर्वसाधारण गटातून मी निवडणूक लढवू इच्छित आहे. मी गेल्या 30 वर्षापासून सामाजिक कार्यात आहे. मी पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशन असेल, महाराष्ट्र रिक्षा पंचायत असेल, ऑटो टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनचा राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून गेले 25-30 वर्ष मी कार्यरत आहे. रिक्षा चालक असतील, छोटे मोठे व्यापारी असतील, महिला असतील, विधवा महिला भगिनी असतील आमच्या, यांच्यासाठी मी गेले 25-30 वर्ष काम करत आलो. नगरसेवक होण्यासाठी आणि अरविंद केजरीवाल साहेबांच्या विचाराशी नाळ जुळलेली असल्यामुळं मी आम आदमी पक्षाकडून निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे. मग नगरसेवकाचे काय कार्य असतात? वीज, रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज ही कामं 5-6 नगरसेवकांची असतात आणि नेमकं कर्वेनगर प्रभागात ह्या समस्या प्रचंड भेडसावत आहेत. चांगले रस्ते नाहीत, ड्रेनेज तुंबतंय, पाण्याचे प्रेशर कमी आहे, लाईट वारंवार जाती आणि अशा अनेक समस्या आहेत. शिक्षण व्यवस्था चांगली नाहीये, भाजी मंडईचा अभाव आहे, त्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम होतंय आणि प्रचंड ट्रॅफिकची, धुळीची प्रचंड समस्या या आमच्या कर्वेनगर प्रभागात आहे. मी नगरसेवक झाल्यानंतर मी काही कुणाला पाडण्यासाठी उभा राहणार नाही. मी स्वतः निवडून येण्यासाठी आणि जनतेचं प्रामाणिकपणे काम करण्यासाठी ही निवडणूक लढवू इच्छित आहे. मग भविष्यकाळात मी आमच्या विधवा महिला भगिनी असतील, बचत गटाच्या महिला असतील, त्यांच्या प्रॉडक्टला आपण मार्केट मिळवून द्यायचं, बचत गटाच्या महिलांना व्यवसाय निर्माण करून द्यायचे, युवकांना युवतींना नोकऱ्यांचे रोजगार मेळावे भरवायचे, त्यांना नोकरी कशी मिळेल यासाठी प्रयत्न करायचे. रिक्षा चालक मालक बांधवांसाठी आम्ही गेले 17 वर्ष लढा दिला, कल्याणकारी महामंडळ स्थापन केलं. त्या कल्याणकारी महामंडळाच्या माध्यमातून रिक्षा चालकांना 65 वर्षानंतर पेन्शन मिळणार आहे. तो सरकारी नोकर नसला तरी त्याला पेन्शन मिळणार आहे. हा कायदा आम्ही पारित करून घेतला राज्याच्या मुख्यमंत्री असेल, परिवहन मंत्री असेल यांच्याकडून. आणि अनेक समस्या असतात रिक्षावाल्यांच्या, त्यांना स्वस्त दरात घरकुल देण्याची योजना आम्ही राबवणार आहोत. काही गोरगरीब बांधव असतील यांच्यासाठी तन मन धन अर्पण करून मी नगरसेवक झाल्यानंतर नक्की काम करेल याची आपल्याला मी ग्वाही देतो.
मित्रांनो, यावेळेस पहिल्यांदाच आम आदमी पार्टीच्या वतीने पुणे महानगरपालिकेवर आम आदमी पार्टीचा झेंडा फडकणार आहे, याच्यात काही दुमत नाहीये. कारण या दोन्ही उमेदवारांकडनं तर ह्या कॉन्फिडन्स मला नक्कीच दिसतोय की त्यांच्या चेहऱ्यावरचा हास्य आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स सांगतोय की नक्कीच यावेळेस काहीतरी बदल पुणे महानगरपालिकेमध्ये होत राहणार आहेच.
भारतीय संविधानाचा विजय असो.
विजय असो,
भारत माता की जय.
जय.
मित्र हो, पहिल्यांदा सर्वांना तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये आलेत हे प्रचाराच्या निमित्तानं मुलाखत घेण्यासाठी आपल्या आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा मी स्वागत आणि अभिनंदन करतो. मी प्रोफेसर बाबासाहेब जाधव, राष्ट्रीय प्रबोधनकार आहे आणि हे जे दोन जे उमेदवार आमच्याकडचे जे आहेत, प्रभाग क्रमांक 30 अ मधले सन्माननीय सुशीलजी बोबडे, सन्माननीय अमनजीत तांबे, अजून एक जण आमच्यातर्फेच एक लेडीज उमेदवार आहे, पण त्या काही इथे येऊ शकल्या नाही. या सर्वांचं पहिल्यांदा भारतीय घटनेचं जे प्रियांबल आहे हे या आमच्या दोन्ही उमेदवारांना देऊन त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतोय की त्यांनी आपल्या या घटनेच्या प्रमाणे त्यांनी आपल्या इथून पुढचा जो कारकीर्द आहे निवडून येणारच आहेत, त्यांचा त्यांनी त्या पद्धतीनं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम आदमी पार्टीची जी निर्मिती झाली ती भारतीय संविधान, महात्मा गांधींची तत्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तत्व, छत्रपती शिवाजी राजांची तत्व, मानवी मूल्य, शैक्षणिक मूल्य, सामाजिक मूल्य आणि नैसर्गिक मूल्याच्यावरती आधारित विज्ञानवादी कसं जगायचं या तत्वानी पक्षाची स्थापना झालेली आहे. तीच तत्व सर्व आमच्याकडचे जे उमेदवार आहेत ती पुढे नेतील अशा मी त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत इथं थांबवतो. त्याचबरोबर आपण हे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आमच्या कर्वेनगर विभागाच्या वतीनं, पुण्याच्याही वतीनं, मी एक जबाबदार व्यक्ती, पुण्याचा एक माजी अधिकारी आहे, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हालाही शुभेच्छा आणि नवोदित या उमेदवारांनाही शुभेच्छा. निवडून येवोत हीच अपेक्षा. धन्यवाद. नमस्ते पुणे.